उच्च न्यायालयाच्या 7 खंडपीठांनी दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी SC ST आरक्षणमध्ये वर्गीकरण करून त्याचप्रमाणे क्रिमिनल दाखला 8 लावून आदेश दिले होते. मात्र हे आदेश चुकीचे आहे असे आरोप करत याच्या विरोधात निषेध व्यक्त करत आज देहूरोड येथील Republican Party of India Athawale गट, Bahujan Samaj Party, People's Republican Party, Phule Shahu Ambedkar Vichar Manch व अनेक पक्षांनी एकत्रित येऊन देहूरोड येथील दुकाने व आस्थापने बंद करत मोर्चा काढला होता. या मोर्चाची सुरुवात धम्मभूमी देहूरोड येथून झाली, तर गुरुद्वारा मार्गे मुख्य बाजारपेठ, भाजी मंडी, अबुशेठ रोड, सवाना चौक येथून मार्ग करत देहूरोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून देहूरोड येथील ऐतिहासिक सुभाष चौक येथे या मोर्चाची सांगता झाली.
हमसे टकराएगा, जो हमसे टकराएगा, हमारी मांगे पूरी करो,
नहीं तो कुर्सी खाली करो,
हमारी मांगे पूरी करो,
नहीं तो कुर्सी खाली करो.
बघता काय? अरे बघता काय? अरे बघता काय? जोर जुलूम के टक्कर में
संघर्ष हमारा नारा. आरक्षण आमच्या हक्काचं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या जातीवादी सरकारचा, जातीवादी सरकारचा, जातीवादी सरकारचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. सुप्रीम कोर्टाचा, अरे सुप्रीम कोर्टाचा, अरे जातीवादी सुप्रीम कोर्टाचा, अरे जातीवादी सुप्रीम कोर्टाचा.
सर्व महापुरुषांच्या पवित्र विचाराला अभिवादन करून आज या ठिकाणी ऐतिहासिक धम्मभूमी ते देहूरोड बाजारपेठ SC ST आरक्षण बचाव समिती, पंचक्रोशी किवळे विकासनगर मामुर्डी ह्यांच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाचा निषेध करण्यासाठी आपण संपूर्ण बाजारपेठ प्रामुख्याने बंद केलेली आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगूशी वाटतंय, 1 ऑगस्टला सुप्रीम कोर्टाने ज्या दिवशी निकाल दिला त्या दिवशी संसदेचे कामकाज चालू होतं, लोकसभा आणि राज्यसभा. 4 तारखेला बहन मायावतींनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सुप्रीम कोर्टाचे पूर्ण वाभारे वडले. आणि असं वाटलं होतं की प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून लगेच लोकसभा आणि राज्यसभेमध्ये संसदेत बिल ठेवतील, पण लगेच दुसऱ्या दिवशी 5 तारखेला ह्या भ्याड सरकारने लोकसभा आणि राज्यसभेला स्थगिती लगेच दिली. आणि परत बहिणजींनी 15 तारखेला प्रेस कॉन्फरन्स घेतली. बऱ्याच लोकांना SC ST आरक्षणाच्या संदर्भात बरीचशी गोष्ट माहिती नाही. बांधवांनो, सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलाय वर्गीकरण आणि उपवर्गीकरण, मला या बाबतीत तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या SC मध्ये ST मध्ये भांडणं लावायचं काम केलं त्यांनी. त्याचं कारण असं आहे की हा नियोजित कट आहे, हे असं असं घडलं नाहीये. आणि मला तुम्हाला सर्व उपस्थित बंधू, सर्व पक्षाचे लोक आहेत, तुम्हाला सांगणं गरजेचे मला की ज्या दिवशी 1 तारखेला कोर्टामध्ये 7 खंडपीठासमोर ज्या टायमाला तिथं आर्ग्युमेंट चालू होतं त्यावेळेस काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टी असेल, सपा असेल, आम आदमी पार्टी असेल, हे सर्व वकील जे होते हे पूर्ण SC ST आरक्षण वर्गीकरणाचं समर्थन करत होते बांधवांनो. आणि मला एक गोष्ट आश्चर्य वाटतंय की ज्यांच्याबद्दल आपण नेहमी बोलतो, एक ब्राह्मण समाजाची वकील तिथे होती, तिने उलट वर्गीकरणाला विरोध केला, म्हणजे 6 विरुद्ध 1, आणि त्यामुळे बांधवांना सुप्रीम कोर्टाने निकाल देऊन टाकला. आता मला सांगा, सुप्रीम कोर्टाला अधिकार आहे का? पहिली गोष्ट मध्ये हा जो अधिकार आहे तो राष्ट्रपतीला अधिकार आहे, संसदेला अधिकार आहे, राज्यसभेला अधिकार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, सर्व राजकीय पक्षाचे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, माझी सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही आता हे आपल्याकडे आजचं आंदोलन संपल्यानंतर आपण आपल्या पक्षाच्या ज्या प्रमुखाला सांगायचंय की बाबा रे, ताबडतोब लोकसभा आणि राज्यसभेचं अधिवेशन बोलवा. आणि जर लोकसभा आणि राज्यसभेचं अधिवेशन जर बोलवलं नाही तर समजा आपलं SC ST याचं आरक्षण संपलं. त्याचं कारण असं आहे की सुप्रीम कोर्टाने निकाल देऊन टाकला आता, आणि आता तुमचा बॉल कुठे आहे? आता प्रत्येक राज्य सरकार काय, म्हणजे उदाहरणार्थ आपल्याकडे महाराष्ट्र सरकार आहे, जर महाराष्ट्र सरकारने हे जर समजा जजमेंट लागू केलं तर आपण SC चे बांधव आहे ते पूर्ण कोर्टात जातील आणि मग तारीख पे तारीख, तारीख पे तारीख आपलं आरक्षण संपून जाईल. आणि म्हणून तुम्हाला सर्व माझ्या बंधू आणि भगिनीला विनंती आहे की आपण या ठिकाणी आपल्या सर्व पक्षाच्या प्रमुखाला सांगायचं बाबांनो की लोकसभेचं आणि राज्यसभेचं अधिवेशन बोलवा. मला तुम्हाला दुसरा एक मुद्दा सांगायचा आहे की या ठिकाणी आपण आज खऱ्या अर्थानं SC STच्या समर्थन करण्यासाठी आपण सर्व उपस्थित आहोत. पण आता येणाऱ्या काळामध्ये आपलं आरक्षण सुरक्षित राहतं ही मोठी शंका आहे आणि म्हणून त्याकरता आपल्याला जागृती करण्याचं प्रामुख्याने काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. मी परवा ज्या दिवशी आपण त्या संदर्भात मिटिंग बोलवली होती त्या दिवशी मी त्यावेळेस सांगितलं होतं की आपल्या ह्या भागाचा खासदार आहे श्रीरंग बारणे, त्या खासदाराचा आमदार आहे शेळके, आपल्याला एक काम करावं लागणार की ह्यांच्या घरासमोर जाऊन सांगायचं, बाबा रे त्या खासदाराला सांगायचं की तू आता लोकसभेचा खासदार आहे, मावळ लोकसभेचा खासदार आहेस, ताबडतोब लगेच तू जाऊन आता लोकसभेच्या त्या म्हणजे तुझे जे प्रतिनिधी आहे, तुझे जे प्रमुख आहे त्यांना सांग की लोकसभेचं अधिवेशन चालू करा. आणि येणारे जे संसदेत बिल आणलं तर तुम्हाला सांगतो 9व्या सूचीमध्ये आपण जर आपले हे बिल जर पास केलं तर उभ्या आयुष्यामध्ये SC STच्या आरक्षणाला परत आयुष्यामध्ये धोका येणार नाही याची गॅरंटी तुम्हाला सांगतो. जर ही गोष्ट जर केली नाही तर समजायचं SC STचं आरक्षण संपलं.
अरे बोल मेरी महिला, जोर से बोल, जोर से बोल, पत्थर लेके बोल, डंडा लेके बोल, सीना चीर के बोल, जोर से बोल.
आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज आपण या ठिकाणी आंदोलनाला आपलं निवेदन स्वीकारण्यासाठी मंडल अधिकारी पिंपरी आपलं चिंचवड, सॉरी चिंचवड भाग, निगडी भाग, खऱ्या अर्थाने बरेच अधिकारी आम्ही बघतोय, पण सन्माननीय वैभवजी उतेकर सर मंडल अधिकारी आहे, प्रत्येक आंदोलनाची दखल घेतात आणि तहसीलदार साहेबांना सांगून सर त्या आंदोलनाला आम्हाला जावं लागेल, जरी तहसीलदार साहेब नसले पण तहसीलदार साहेबांना विनंती करतात लोकांच्यासाठी की सर त्या आंदोलनाला आपल्याला जावं लागेल, निवेदन स्वीकारावं लागेल, नाहीतर दुसरे अधिकारी म्हटले असते जिल्हाधिकाऱ्यांच्या नावाचं निवेदन आम्ही कशाला स्वीकारू, तुम्ही जिल्हाधिकारीकडे जा. पण मी या ठिकाणी सन्माननीय मंडळी अधिकारी वैभवजी उतेकर सरांचा सर्व पक्षांच्या वतीने या ठिकाणी मी आपलं सर्व स्वागत करतो. त्याचप्रमाणे आता 99 देहूरोड पोलीस स्टेशनमध्ये रुजू झालेले क्राईम PI सन्माननीय विजय कुमारजी वाकसे साहेब आपणास विनंती करतो, आपण या ठिकाणी पुढे या.
मागील 6 महिन्यापासून काम करत आहे आणि आपण काल जे निवेदन दिलेलं होतं अपर तहसीलदार पिंपरी चिंचवड यांच्या वतीने मी आज हजर आपलं निवेदन स्वीकारत आहे आणि आपली मागणी ही शासनाकडे प्रशासनामार्फत पाठवण्यात येईल. धन्यवाद.
जय भीम, नमो बुद्धाय. 1 ऑगस्ट 2024 रोजी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने 7 खंडपीठाने एक निर्णय दिला की SC ST आरक्षणामध्ये अबकड वर्गीकरण करून आणि त्याचप्रमाणे क्रिमिनल दाखला अट लावून या ठिकाणी सर्व आरक्षण कसं रद्द होईल, हा चुकीचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी या ठिकाणी घेतलेला आहे. या देशामध्ये राज्यघटना आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहून ठेवली आहे आणि त्यामध्ये सांगितलं आहे की या देशाचं सर्वोच्च सभागृह लोकशाहीचं लोकसभा आहे आणि या देशामध्ये काही जर निर्णय घ्यायचे असेल तर या देशाच्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी लोकसभेमध्ये निर्णय घेऊन तसा ठराव पास करून राज्यसभेकडे जाणार, राज्यसभा त्यानंतर राष्ट्रपतीकडे जाणार आणि राष्ट्रपती तो निर्णय जाहीर करणार. जर लोकांना असं वाटलं की बाबा हा चुकीचा निर्णय आहे तर त्याच्यापेक्षा सर्वात जास्त जर उच्च कोणाचं स्थान असेल ते सर्वोच्च न्यायालय, आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर जर मला चुकीचं वाटलं तर मी त्याच्या विरोधात त्या ठिकाणी दाद मागणार. पण आज सर्वोच्च न्यायालयाने हा जो चुकीचा निर्णय दिलेला आहे हा बहुजन समाजामध्ये भांडणं लावण्याचा निर्णय दिलेला आहे, जाती जातीमध्ये मतभेद करण्याचा निर्णय दिलेला आहे, जातीमध्ये प्रत्येक महापुरुष विभागीय करण्याचा निर्णय दिलेला आहे. ह्या निर्णयाचा बहुजन समाजातील सर्व संघटना, सर्व राजकीय संघटना असतील, सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालय जर ह्या देशाचं म्हणजे शासन चालवत असेल तर सर्वोच्च न्यायालय माझी विनंती आहे की आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणे आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेला आहे. मराठा समाज आरक्षण मागतोय, मग तुमच्याकडे जर एवढा अधिकार हक्क असेल तर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. पण तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ शकत नाही, कारण का तुम्ही एकच सांगता की लोकशाही पद्धतीने लोकसभेमध्ये जर बिल आरक्षणाचं पास झालं तर त्याच्यावर सर्वोच्च न्यायालय शिक्कामोर्तब करेल. आज तुम्ही स्वतः लोकशाही हातात घ्यायला लागले. या देशामधली निवडणूक आयोग असेल, या देशामधलं सर्वोच्च न्यायालय असेल, जर अशा पद्धतीनं वागत असेल तर लोकशाहीमध्ये आम्ही कोणाकडे न्याय मागायचा, लोकशाहीमध्ये आमच्या मागणी कोणाकडे मागायची? या ठिकाणी आम्ही धिक्कार करत नाही, कारण का सर्वोच्च न्यायालय हे आमच्यासाठी आदरणीय आहे, कारण का ह्या देशाचं सर्वोच्च न्यायालय त्याचा धिक्कार आम्ही करू शकत नाही, निवडणूक आयोगाचा आम्ही धिक्कार करू शकत नाही, या ठिकाणी शासनाचा पण आम्ही धिक्कार करू शकत नाही. पण या ठिकाणी केंद्र सरकारला आम्ही विनंती करतो की हे जे चुकीचं बिल आमच्या SC ST समाजावर लादलेलं आहे, जे क्रिमिनल अट लावलेली आहे, हे रद्द करण्यासाठी आपण लोकसभेचं तात्काळ अधिवेशन त्या ठिकाणी बोलवायचं आहे आणि त्या अधिवेशनामध्ये ठराव पास करायचा की सर्वोच्च न्यायालयाने जो दिलेला निर्णय आहे तो रद्द करावा. आपण सर्वोच्च न्यायालयाला लोकसभेने विनंती करायची की आपण दिलेला निर्णय हा रद्द करावा. लोकांची मागणी आहे, लोक आक्रोश करत आहे आणि आज हे फक्त प्राथमिकरित्या आंदोलन आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, या देशाची घटना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आहे.
संविधान आम्हाला माहित आहे. आम्ही दगड कोणाला मारणार नाही, कोणाचं दुकान बंद करणार नाही, कोणाचं दुकान फोडणार नाही, कोणाची गाडी फोडणार नाही. पण ह्या देशामध्ये जर आमच्यावर अन्याय होत असेल तर आम्ही पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची औलाद आहोत. आम्ही कायदा हातात घेणार नाही, पण ह्या देशाची लोकशाही जर कोणी पायदळी तुडवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला पायाखाली तुडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची औलाद आहोत. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आपला जो निर्णय दिलेला आहे तो लोकशाहीच्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो लोकसभेनं सर्वोच्च न्यायालयाला विनंती करून राष्ट्रपतीच्या मार्फत तो निर्णय रद्द करावा असं या ठिकाणी SC ST आरक्षण बचाव समिती देहूरोड पंचक्रोशी मधील सर्वच राजकीय पक्ष, धार्मिक संघटना, धार्मिक सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संस्था यांच्या वतीने जाहीर करतो आणि आजचं आंदोलन या ठिकाणी संपलेलं असं जाहीर करतो. पुढील जर आदेश येत नसेल तर पुढच्या काळामध्ये आंदोलन उग्र स्वरूपाचे होईल असे मी या ठिकाणी जाहीर करतो.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.